मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील जनतेत चांगलीच लोकप्रिय झालेली दिसत आहे. तहसील कार्यालयाबाहेर होत असलेली गर्दी आणि शाळेत दाखला मिळवण्यासाठी झालेली गर्दी याची साक्ष देते. आपण या योजनेविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. योजनेवर टीकासुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. फक्त बहिणीचा विचार केलाय आणि भावाला वाऱ्यावर सोडलंय असं म्हटलं जातंय. यावर आता विधानभवनात मुख्यमंत्री महोदयांनी लाडक्या भावाचा सुद्धा विचार केला आहे असं सांगितलंय आणि त्यासाठी दहा हजार रुपये प्रति महिना देणार असल्याचे सांगितले आहे आणि ही बातमी व्हायरल होताना दिसत आहे. आज या योजनेची सत्यता पडताळून पाहूया, तसेच ही योजना नेमकी आहे काय हे समजून घेऊया. लाडका भाऊ योजना अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्रात लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत बारावी, पदवी, पदव्युत्तर सुशिक्षित बेरोजगारांना प्रशिक्षण दिले जाणार असून विद्यावेतन दिले जाणार आहे. पण विद्यावेतन मिळवण्यासाठी उमेदवारांना काही नियम काटेकोरपणे पाळावे लागणार आहे. लाडका भाऊ योजनेमध्ये मिळणारा लाभ: बारावी पास उमेदवारांना सहा हजार रुपये मिळणार, तर diploma I T I pass उमेदवारांना महिना आठ हजार रुपये मिळतील. पदवीधर उमेदवारांना दहा हजार रुपये मिळणार असं शासनाने स्पष्ट केलंय. लाडका भाऊ योजनेचे पैसे मिळवण्यासाठी नियम काय? प्रशिक्षण काळात प्रशिक्षणार्थीची दररोज हजेरी संबंधित उद्योगाकडून घेण्यात येईल. ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थीच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व रजा यांचा अंतर्भाव असेल. उद्योजक उमेदवारांना विद्यावेतनाव्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन दिले जाणार नाही. तसेच प्रशिक्षणार्थीने अटी पूर्ण केल्या असल्या तरी पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. तसेच प्रशिक्षणार्थी कायम रोजगार, स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी पात्र राहणार नाही. तसेच योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारी पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र असणार नाहीत. एका उमेदवारास या योजनेचा एकदाच लाभ घेता येईल. लाडका भाऊ योजना पात्रता काय? उमेदवाराचे वय किमान अठरा ते कमाल पस्तीस वर्ष असावे. तसेच उमेदवाराची शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. शिक्षण चालू असणारे उमेदवार या योजनेसाठी पात्र असणार नाही. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराकडे आधार नोंदणी कार्ड असावे. तसेच उमेदवाराचे बँक खाते आधार कार्डशी लिंक केलेले असावे. उमेदवारांकडे एम्प्लॉयमेंट नोंदणी क्रमांक असायला हवा.
प्रशिक्षण घेताना कोणते कायदे लागू होणार नाही? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू असणार नाही. लाडका भाऊ योजना आवश्यक कागदपत्रे. लाभ घेणाऱ्या अथवा अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे आधार कार्ड, अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे रहिवासी प्रमाणपत्र अथवा डोमासाईल, शाळा सोडण्याचा दाखला, उमेदवाराचे शैक्षणिक पात्रतासाठी आवश्यक असणारे कागदपत्र, तसेच अर्ज करणाऱ्या व्यक्तीचा पासपोर्ट साईज फोटो, मागासवर्गीय असल्यास संबंधित प्रमाणपत्र देखील असणे आवश्यक आहे. कसा कराल अर्ज? महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. नवीन वापरकर्ता न्यू युजर रजिस्ट्रेशन नोंदणी पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुम्हाला एक अर्ज दिसेल. त्या अर्जात तुमचे नाव, पत्ता आणि वयोगट भरा. तसेच त्या अर्जात तुम्हाला विचारलेली सर्व माहिती काळजीपूर्वक भरा. त्यानंतर त्यात नमूद केलेली आवश्यक कागदपत्र अपलोड करा. यानंतर नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतरच लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस अंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. अर्ज करण्यासाठी कोणत्याही प्रकारची शुल्क आवश्यक नाही.